डहाणू तालुक्यातील गंजाड शिवारात सुमारे सहा किलोमीटर आत निर्जन भागात बांधण्यात आलेल्या एका गोडाऊनमुळे जवळील शेतजमिनीत पावसाच्या पाण्यानं भात शेतीचं नुकसान होत असल्यानं या गोडाऊनमध्ये केमिकलयुक्त पदार्थाचा काहीतरी गुपित उद्योग तर चालू नाही ना, असा संशय आल्यानं येथील शेतकऱ्यांनी या गोडाऊनवर पाच दिवस नजर ठेवली असता बुधवार दिनांक दहा रोजी सायंकाळी एक आयशर टेम्पो आल्याचं समजताच त्यांनी स्थानिक पोलीस तसंच कृषी अधिकाऱ्यांना कळवलं असता कृषी विभागानं गोडाऊनची तपासणी करून गोडाऊन सील केलं. तसंच आयशर टेम्पोसह सील केल्यानंतरही टेम्पो चालक टेम्पोसह पोलीस व कृषी अधिकाऱ्यांसमोर पसार झाला. या ठिकाणी उपस्थित पोलीस टेम्पो चालकाला पकडू शकत होते. यामुळे पोलिसांच्या या संशयास्पद कृतीची चौकशी होऊन तात्काळ कारवाई झाली पाहिजे. गोडाऊनमध्ये सुमारे पंचवीस हजार किलो बेकायदेशीर युरिया आढळून आला. तसंच अनेक प्रकारची खतं, खाद्यपदार्थांच्या व मिठाच्या पिशव्या, जुन्या कापडाच्या चिंध्यांच्या गोण्यांखाली नव्या कोऱ्या युरिया खतांच्या पिशव्या आढळून आल्या. पिशव्या शिवण्यासाठी तीन शिलाई मशीन तसंच दोऱ्याचे बंडल, हातमोजे आढळून आले. काही फाटलेल्या युरियाच्या पिशव्यांवर कोटा राजस्थान, प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक परियोजना अशा छापील पिशव्या मिळून आल्या. कोटाच्या युरिया, खाण्याचं मीठ तसंच अनेक प्रकारचे खाद्य भेसळ करून नवीन पिशव्यात भरत असल्याचं तसंच मशीननं ट्रेडमार्क मारून बाहेर सप्लाय करत असल्याचं सी पी एम कार्यकर्त्यांनी सांगितलं. मात्र या ठिकाणी काम करणारे मजूर, मॅनेजर व मालक पसार झाले. हे मोठं रॅकेट असावं असा संशय व्यक्त केला जातोय. डहाणू पंचायत समितीचे तालुका कृषी अधिकारी प्रशांत जाधव तसंच जिल्हा गुण नियंत्रक अधिकारी लांबकाने व जगदीश पाटील यांनी गोडाऊनमधील प्रत्येक युरिया व खाद्यपदार्थाचे नमुने घेऊन मेरी नाशिक इथं प्रयोगशाळेत पाठवणार असल्याचं सांगितलंय. पुढील कार्यवाही कधी होते व सूत्रधार आरोपी कधी अटक होणार हे प्रश्न आज तरी अनुत्तरित आहे. पोलीस यंत्रणा व संबंधित अधिकारी यांना या बोगस कारखान्याची माहिती नसेल का? याचा सूत्रधार कोण, याचा शोध लागेल का, असा प्रश्न येथील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सेक्रेटरी चंद्रकांत गोरखाना तसंच कार्यकर्ते रडका कलंगडा, लहानी दोडा, अजय सालकर, राजेश भुरभुरे, धनेश आकरे, रुपाली राठोड यांनी शासन कारवाई करण्यास भाग पाडलं.
प्रकार मणिपूर इथे जे घडला आहे आणि या गोडाऊनच्या पाठीमागे जी जमीन आदिवासी लोकांची आहे, त्या आदिवासी लोक आम्हाला वेळोवेळी म्हणजे तक्रार करायची काय गोडाऊनमध्ये काहीतरी आमच्या शेतामध्ये घाण पाणी येतं आहे असं, आणि ते घाण पाण्यामुळे सर्व त्याची पिकं जळून जायची. तर असं आम्हाला सांगितल्यानंतर परवाच्या दिवशी आम्ही रात्री दोन वाजेपर्यंत तिथे बाहेर जाग गेलं, म्हणजे गाडी पकडण्यासाठी जागृत केली सर. त्याच्यानंतर आम्हाला त्या दिवशी गाडी प भेटली नाही. मग आम्ही काल साडेआठच्या दरम्यान इथे गाडी परत पहारा केला आहे आणि साडेआठच्या दरम्यान आम्हाला एक गाडी भेटली, त्याच्यात सर्व रिकाम्या गोण्या होत्या.
आणि माल काय होता म्हणजे तुम्हाला डाऊट कसा आला?
त्या बॅगमध्ये खताच्या गोण्या होत्या, त्याच्यामुळं आम्हाला डाऊट आला का इथं शंभर टक्के म्हणजे युरिया खाली होत असेल आणि तो बाहेर सप्लाय होत असेल.
मग याच्यानंतर कोणाला तुम्ही तक्रार केली?
याच्यानंतर आम्ही डहाणू पोलीस स्टेशन आणि आमचे वरिष्ठ कार्यकर्ते यांना फोन करून आम्ही बोललो आणि
वरिष्ठ कार्यकर्ते म्हणजे सी पी एम.
हा सी पी एमचे कार्यकर्त्यांना बोलवून.
गंजाड मणिपूर या इथे आज म्हणजे आज या ठिकाणी एक गोडाऊन आहे. या गोडाऊनमध्ये ग्रामस्थांनी म्हणजे एक भरलेला टेम्पो आणि एक रिकाम्या पिशव्यांचा टेम्पो, म्हणजे हा एक राजस्थानवरून जो शासनाचा जो युरिया खत आहे हा इथे आणून आणि या बॅगमध्ये ट्रान्सफर केला जातो आणि महागात ह्याच्यामध्ये विकला जातो. हा कुठे जातो, काय केला जातो हे कुठे कोणालाही माहिती नाही. पण जो काळ्या बाजारात आज जर आपण विचार केला, जर शेतकरी एक गोण घ्यायला जात असेल तर त्याला जर थंब आधार कार्ड घेतलं जातं आणि थंब बसत नसेल तरी त्याला एक गोणी खत भेटत नाही. आणि इथे हजारो गोणी या ठिकाणी आज सापडलेल्या आहेत. तर त्याच्या मागचं कारण काय आहे? आणि इथे फक्त एवढंच नाही, गोणीच नाही तर मशीन जे ही गोण शिवण्यासाठी जी मशीन आहे ती तीन तीन मशीनीसुद्धा आहेत. आणि जेव्हा इथे ग्रामस्थांनी इथे चौकशी केली की इथून काय जातं, कारण इथे आपल्याला आम्ही बघितलं तर दोन हजार तेवीसची पण गोण सापडलेली आहे. म्हणजे ह्यांचं ह्या ठिकाणी खताचं जी काही विक्री काळा बाजार आहे, म्हणजे काळा बाजारच सांगावा लागेल, हा काळा बाजार हा दोन हजार तेवीस किंवा त्याच्या अगोदरपासून असायला पाहिजे, कारण इथे त्या पद्धतीचे इथे पुरावे पण सापडलेले आहेत. जे हे काही शेतकऱ्यांना जे भेटायला पाहिजे ते शेतकऱ्यांना न भेटता हे जर कुठे काळ्या बाजारात जात असेल तर ह्यांच्यावरती एक म्हणजे तातडीच्या सरकारने किंवा हे जे काही अधिकारी आहेत यांनी चौकशी करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
गणेश कलिंगाडा, Arvachin Maharashtra, Palghar.